तो चपला का घालत नाही हा साधा प्रश्न मी म्हटलं विचारावा आज राईट टू रिप्लायमध्ये की valmik karad चपला का घालत नाही. valmik karad तीनशे दोन मध्ये आरोपी होणार आहे की नाही? सहा दिवस लागतात का ठरवायला? फोन रेकॉर्ड्स आहेत. आणि ती दोन कोटी त्याच दिवशी नाही मागितली, दोन कोटी दोन महिन्यापूर्वी मागितलेली खंडणी आहे. आणि हा खंडणीतनच झालेली हत्या आहे ना. खंडणीच्या विरोधात संतोष देशमुख गेला, तिथे उभा राहिला, तिथे त्याचा आणि त्याचा वाद झाला. त्या ठिकाणी फोन कोणाचा आला होता अधिकाऱ्याला? पोलीस स्टेशनला कोणाचा फोन आलेला अधिकाऱ्याला? वाल्मिक कराडचा. कुठेच क्लॅरिटी दिली नाही, काहीच क्लॅरिटी नाही. त्यांनी सांगायला पाहिजे होतं. खंडणीमध्ये सुद्धा मुक्का लागतोच ना. आणि खंडणीचे खंडणीचं रूपांतरच पुढे मर्डरमध्ये झालं. खंडणी मागितली स्पष्टपणाने मुख्यमंत्री सांगतायत की वाल्मिक कराडनी खंडणी मागितली. मग खंडणीतनं जेव्हा खून होतो तेव्हा तो खंड खुनाचा मुख्य सूत्रधारच खंडणीखोर असतो. आम्ही मुंबईत अनेक हत्या बघितल्यात ना. त्या दाऊद आणि यांनी स्वतः खंडणी मागत नव्हते, कोणीतरी उचलून आणायचे, खंडणी मागायचे, दाऊदला वन ट्वेंटी बी खाली आरोपी नंबर एक करायचे. अनेक मुंबईचे गँगवॉरवाले गँगस्टर आहेत की ते स्वतः कधीच गेले नाहीत कुठल्या क्राईमच्या ठिकाणी, पण सगळे आरोपी नंबर एक झालेले आहेत. आपल्याला दिसतंय कोण म्हणजे धनंजय मुंडेला वाचवण्यासाठी सरकार डावावर लावावं, आश्चर्य वाटतंय. सरकारची प्रतिमा पहिल्या पंधरा दिवसातच कशी झाली आहे? तुम्ही लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी, अहो एका लाडक्या बहिणीचं कुंकू पुसलंय ना, तिच्या बांगड्या फुटल्या आहेत ना, त्या बांगड्या फुटल्यात ना वाहिलेलं रक्त तुम्हाला दिसत नाही का? तिच्या कुंकवाचं असं खाळा खाली झालेला तिचं असं माथं दिसत नाही तुम्हाला? पांढरं पडलंय ना अख्खं ओळख तिचं कपाळ. त्या पांढऱ्या कपाळाकडे बघून त्याला त्या कपाळाला न्याय दिला पाहिजे असं मला वाटत नाही का? आणि वाल्मिक कराडचा बाप कोण? valmik karad हा आदेशाचा धनी आहे ना. काही गोष्टी त्यांनी स्वतः के स्वतःही केल्या आहेत, पण त्याचे सगळे जे आहेत ते मिळून मिसळून झालेले आहेत ना. त्यांचं गाणं पण आहे ना, त्यांनी त्या रीलमध्ये गाणे पण ठेवलंय ना, हम इस जंगल में हम दो शेर. दोघेही वाघच आहेत ना बीडचे, नरभक्षक. कुठल्याही इन्क्वायरीमध्ये नेहमीचा नियम लागू केला जातो की इन्क्वायरी होईपर्यंत संबंधिताला बाजूला ठेव. इन्क्वायरीमध्ये निर्दोष सापडले तर धनंजय मुंडेंना घ्या ना. आजही आम्ही म्हणत नाही ते दोषी आहेत, पण मंत्रिपदावर राहून तुम्ही जर इन्क्वायरीची अपेक्षा करत असतात, जेव्हा ते म्हणतात खुलेआम म्हणतात की valmik karad माझा खास माणूस आहे, म्हणजे त्यांची हिंमत बघा किती आहे. ऑन रेकॉर्ड आहे ना, तुमच्या टी व्हीवरची मुलाखत आहे त्यांची. त्यांची हिंमत बघा किती आहे. त्यांच्या हिमतीची दाद दिली पाहिजे. कदाचित त्या हिमतीचंच कौतुक असेल सत्ताधाऱ्यांना? तुम्ही जे विधानसभेमधनं तिची दिशा दाखवतात त्या दिशेवरनं चौकशी दिसते आम्हाला काय होणार आहे ना. शेवटी मुख्यमंत्री is the boss of the state. कुठलीही इन्क्वायरी होईल तेव्हा मुख्यमंत्री will have a very important role to play. काय एस आय टीचे अधिकारी रिपोर्ट घेऊन मुख्यमंत्र्यांकडेच जाणार ना. आत्तापर्यंत अशी चौकशी झाली. आणि हा हुशार हुशे हे हुशार मुख्यमंत्री आहेत, हे काय डावपेच खेळणारे मुख्यमंत्री आहेत, कायद्याचं ज्ञान असलेला मुख्यमंत्री आहे, शब्दरचना कशी करावी हे सांगतील बरोबर त्यांना. आणि म्हणून मी म्हणत होतो की एस आय टी तर करूच नका, त्याला काय अर्थच नाही आहे. आय जी आय जीची रँक काय असते हो? डी जी असती, ॲडिशनल डी जी असते तर मी समजू समजू शकतो. आय जी म्हणजे इन्स्पेक्टर जनरल, म्हणजे तुमच्या कोकण रेंज किंवा ठाणा रेंज किंवा मराठवाडा रेंजचा अधिकारी असेल त्याच्यावरती पाच अधिकारी आहेत, लाईनीने पाच अधिकारी त्याच्यावरती. परभणीच्या प्रकरणाला जे जबाबदार आहेत थोडेफार प्रमाणात ते आय जीच आहेत. काय करणार आहे आय जी? तुम्ही त्या साध्या एस पीचं काय करू शकत नाहीत परभणीमध्ये शंभर टक्के. त्याच्या मृत्यूचे जे कारण सांगितले गेलं त्याच्यावरूनच कळलं की यांना मृत्यूची काय भेद नाही, फिकरत नाही, मर गया तो मर गया, जाने दो. म्हणून मी त्या परभणीच्या भाषणाच्या वेळेस मुद्दामून एक वाक्य वापरलं होतं, गरीबो की जान क्या जान नहीं होती सेठ. त्याच्या जीवाची काहीच किंमत नाही. का का इथे बसलेले सगळेजण हुशार आहेत. dhanjay munde समोर आले तर विरोधी पक्ष अजून आक्रमक होईल. पक्ष धनश दृष्टी आड करा, तुम्ही येऊच नका कुठे, म्हणजे तुम्ही दिसूच नका कुठे, बरोबर वेळ निघून जाईल. तसंच झालं ना, आता उद्या हाऊस संपेल, आता आम्ही परत कधी भेटणार तर फेब्रुवारीमध्ये वगैरे, तोपर्यंत धुराळा शांत झालेला असेल. टाइम बाउंड चौकशी सगळं सगळं खरं, पण चौकशी होणार आहे का? एका सिटिंग मंत्र्याची चौकशी झाली आहे का कधी? नेहमी काय होतं, नेहमीच्या पद्धतीप्रमाणे चौकशी चालू राहील तोपर्यंत सदस्य हे बाजूला बसतील. आपण अण्णा हजारेमध्ये घेतलेला राजीनामे बघितले आहेत, काय झालं तेव्हा? चौकशी होईपर्यंत बाजूला बसवले गेले. डॉक्टर पद्मसिंह पाटील असो, नवाब मलिक असो, गावित असोत, अनेक पंचवीस तीस वर्षामधल्या चौकशा बघितल्या बघा, संबंधित मंत्र्यांना बाजूला बसवण्यात आलं, चौकशी झाली, निर्दोष असतील तर त्यांना घेतलं परत. राजकीय वरदहस्ताशिवाय अराजक निर्माण होते. कोणी केली अराजक निर्माण? त्या अनेक महिने अनेक वर्ष तिथला पालकमंत्री कोण आहे? अराजक कोणी निर्माण केली? तीनशे तीनशे हायवा चालत होतो, पोलिसात त्यांनी त्या उत्तरच दिलं नाही त्याचं. वाल्मिक कराडने, ते अराजकच आहे ना. तो चपला का घालत नाही हा साधा प्रश्न मी म्हटलं विचारावा आज राईट टू रिप्लायमध्ये की valmik karad चपला का घालत नाही? त्यांनी शपथ घेतली एकाला मारायची, आणि जोपर्यंत त्या माणसाला मी मारत नाही तोपर्यंत चप्पल घालणार नाही असं त्याचा पण आहे. जे मारायचे म्हणजे काय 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 सोपं आहे बीडमध्ये हो. बीडमध्ये अशी आणि अशी अनेक शेतं सापडतील ज्याच्यामध्ये खणल्यानंतर दगड मिळणारच नाहीत, तुम्हाला फक्त हाडं मिळतील.
सुषमाताई अंधारे तिच्यावरती खोटी केस केली, तिला इतका छळलं नंतर की त्यांनी केस मागे घेऊन टाकली.
हम्म. हम्म. shivsena च्या उपनेत्या.
हो, अहो, धस साहेबांची पत्नी प्राजक्ता धस हिच्यावरती ॲट्रॉसिटी, तिचे खोटे व्हिडिओज इतके चालवले की ती स्वतः बिचारी त्रस्त झाली.
हम्म. हम्म.
खरं हे मला प्रकरण विधानसभेत म्हणजे मी काढणार होतो, पण म्हटलं नको, एक घरातल्या घरात किंवा ह्या अंतर्गत बाबीत मला जायचं नव्हतं. पण धस साहेबांच्या पत्नीचा छळ केला यांनी.
एवढं सगळं असून त्यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळालं, तुम्हाला आश्चर्य वाटलं?
मला काय तसं आश्चर्य वाटण्याचं किंवा त्यांना घेतलं काय हे माझं काय माझं काय काम नाही.
हम्म.
प्रश्न असा आहे की आपण कोणाला मोठं करतोय? महाराष्ट्राची ही संस्कृती आहे का, राजकीय संस्कृती? मला गेले दोन चार दिवस फार बरं वाटत होतं जेव्हा मुख्यमंत्री सारखं म्हणायचे संवाद असला पाहिजे, मी विरोधकांना विश्वासात घेईन. आज पहिल्यांदा आम्हाला कळलं ना की पुढचे पाच वर्ष आमच्यासाठी कशी घाणेरडी असणार आहे.
या सगळ्या घटनेमध्ये खरं तर ज्या पक्षाचे ते नेते आहेत dhanjay munde, किंवा ज्या पक्षातून येतात त्या पक्षाचे अध्यक्ष आहेत ajit pawar आणि अजित ते हां हम्म.
प्रश्न आता माझा प्रश्न आहे, विष्णू चाटे कोणाचा माणूस आहे?
राष्ट्रवादी
राष्ट्रवादी काँग्रेसचाच आहेच. सर्वात खास कोणाचा माणूस आहे तो? dhanjay munde.
Dhananjay Munde.
फोटोमध्ये त्यांच्या त्यांच्या म्हणजे मंत्रिपदाची शपथ घेतली तेव्हा त्यांचे मागचे फोटो बघा, त्याच्यात दोन जण हे या खुनातले आरोपी आहेत. सरकारने हे केलं नाही.
हम्म.
माझ्याकडे कमीत कमी पन्नास फोन आलेत, लोकांनी एस एम एस पाठवलेत मुला.
हम्म.
मी एक ट्विट केलं एक
हम्म.
की त्याला रात्री तो रस घराच्या बाहेर झोपायचं, घर छोटं असल्यामुळे त्याला रात्री कसा घेऊन गेले, कसा त्याच्यावर वार केला, सगळं त्या पोरांनी मला लिहून कळवलंय.
हो,
आणि त्यांनी तेही लिहिलंय की याच्या मागील आपला valmik karad होता दुसऱ्या दुसऱ्या प्रकरणात.
दुसऱ्या प्रकरणात.
मी तुम्हाला सांगितलं ना, परळीमधलं प्रकरण आहे, आंधळे विरुद्ध गीते, त्या आंधळेच्या घरावर फायरिंग केली, तो आंधळे मेला, जे काय ते, त्याच्यात valmik karad आरोपी आहे.
हो.
पण वाल्मिक अण्णा मी लिहिलंय मुद्दा म्हणून, कराड न मिळाल्यामुळे त्याला अटकच केली नाही. मला नाव बरोबर दिलं नाही एफ आय आरमध्ये. कोण इन्स्पेक्टर? हा इन्स्पेक्टर महाजन, ज्याचं तो ते म्हणाले ना मुख्यमंत्री महोदय की फार चांगले अधिकारी आहेत, कसे आहेत मला माहीत नाही, पण हे त्यांच्या काळात घडलेलं आहे. हे आंधळे गीते फायरिंग प्रकरण आहे आणि हे कथित जे आहे सगळं, तिथे बबन गीते नव्हताच ना जागेवर, त्या बबन गीतेचं नाव घेतलंय, बबन गीते जागेवरच नव्हता. हे केलं कोणी? महाजननी. माझं म्हणणं काय आहे, आजही त्या मंत्र्याची म्हणण्याची हिंमत होते की valmik karad माझा खास माणूस आहे, एवढं म्हणण्याची हिंमत होते. आणि जर तुम्ही आपण त्याला जेरबंद करणार नसू. एखादा मानवी रक्ताची मानवी रक्ताची चटक लागल्यानंतर जर एखादा वाघ जंगलात स्वैर फिरत असेल तर त्याच्याकडनं काय अपेक्षा करता? मी का मी पहिल्या दिवसापासून सांगतो, he is a serial killer, serial killer. तो एक काय होता ना, केरळामध्ये एक सिरियल किलर होता आपल्याकडे, असे दोन चार सिरियल किलर होते. एक दिल्लीमध्ये हत्याकांड प पकडलेले, लहान पोरांना मारून त्यांचे तुकडे करायचे आणि ते उकळवायचे वगैरे, असे काहीतरी घाणेरडे प्रकार करायचे. हे सिरियल किलर विकृत असतात. त्याच्यातला हा valmik karad आहे, त्याला अशी हे आहे, मारून टाकायचं आणि फेकून द्यायचं जा. हेच नाही तर मारलेले जे आरोपी आहेत, म्हणजे ज्यांनी त्यांचा वापर खून करण्यात केला गेला आहे, त्याच्यातले अनेक खून करणारे गायब आहेत, ते पोलिसांनाही सापडत नाहीत. सुद्धा मुख्यमंत्री बोलले ना बीडबद्दल की लॉलेसनेस आहे तिथे. ते लॉलेसनेस आहे तर त्या लॉला जबाबदार एक माणूस ठेवलाय ना तुम्ही, who is called as a पालकमंत्री, पालक गार्डियन मिनिस्टर. मग गार्डियनची काहीच जबाबदारी नाही का आपल्याकडे? काही या सरकारकडनं काय अपेक्षा करायची?